नमस्कार, स्वागत आहे आपलं फेमस Malvani Katta या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण तिसर्या मसाला बनवतोय. चला मग त्यासाठी लागणारं साहित्य पाहून घेऊया. त्यासाठी आपण इथे एक वाटी शिंपले घेतलेले आहे. हे बघा, उकळवून घेतले आहे आणि त्याचा एक पाट काढून घेतला आहे आणि ते उकळवण्यासाठी जे पाणी होतं ते आपण एका वाटीत घेतलं आहे. हे पाणी खूप हेल्दी आहे, हे लहान मुलांना आपणही पिऊ शकतात, खूप हेल्दी पाणी आहे. इथे आपण एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, चार पाच लसणीच्या पाकळ्या सोलून ठेचून घेतलेल्या आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपला फेमस Malvani Kattala सबस्क्राईब करा आणि तसेच बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया. तेल छान गरम झालंय, आपण ठेचलेला लसूण घालूया, थोडासा परतवून घेऊया. चिरलेला कांदा घालूया, छान परतवून घेऊया. कांद्याचा कलर बघा हलकासा चेंज झालाय. आता आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालूया, थोडंसं मीठ घालूया म्हणजे टोमॅटो लवकर नरम होतील. मिक्स करून घेऊया. कांदा टोमॅटो छान नरम झालेले आहे. आता आपण त्यामध्ये पाव चमचा हळद घालूया, एक चमचा मालवणी मसाला, परतून घेऊया. मसाले छान मिक्स करून घ्यायचे. मसाले बघा छान मिक्स झालेले आहे आणि साईडनं तेलही सुटलेलं आहे. आता आपण साफ केलेले शिंपले घालूया. एक शेवगाची शेंग घेतले साफ करून, ती पण घालूया आणि छान मिक्स करूया. यावरती आपण अगदी एक मिनिटासाठी झाकण घालूया. एकदा मिक्स करून घेऊया.
इथे आपण कांदा, खोबरं, आलं लसूण, धणे हे तेलामध्ये परतवून ह्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे, ती घालूया चार चमचे. चार पाच आमसुलं घेतले ती घालूया. त्रिफला घेतलाय ते घालूया. छान एकजीव करून घेऊया. चवीप्रमाणे मीठ घालूया. एकजीव करूया. आता आपण जे शिंपलाचं पाणी बाजूला काढून घेतलंय ते घालूया. हे बघा, शेवटचा जो गाळ असतो तो आपल्याला नाही घ्यायचा आहे आणि छान मिक्स करूया. आता चार पाच मिनटं छान आपण शिजवून घेऊया. परतूया. हे बघा, छान आपला तिसरा मसाला तयार झाला आहे. या पद्धतीने तुम्ही पण बनवून पहा, खूप छान होतो. आता आपण गॅस बंद करूया. आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया एका छानसे रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.